सज्ज यश आणि हा चेंडू सुटलाय. मला वाटतं पंचांचा इशारा, अतिरिक्त धाव.
कोणती भाषा बोलतो?
संघाचं खातं खोलतोय. स्ट्राईकला राहील, नॉन स्ट्राईकला अब्रार. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करताना यश. हा चेंडू मात्र निर्धाव जातो. सुंदर कमबॅक. सुंदर चेंडू तटवला एका धावेसाठी. आता येतोय स्ट्राईकला अब्रार.
तुमचा राजा कोण आहे?
यशाचा पुढील चेंडू अब्रार याला. पाहूया कशी खेळ करणार आपल्या संघासाठी. चेंडू मात्र सुटला लेग साईडच्या दिशेने तटवला. पाहूया एक धाव पूर्ण का? एक धाव तर नक्कीच. धावसंख्या बदल धावसंख्या होते
मी बोलत होतो तसं काय
तीन धावसंख्या झालेल्या आहेत. सुंदर तटवले चेंडू, पाहूया रनआउट होतोय का? परंतु रनआउट होता होता वाचलेला. एक चौथी धाव घेण्यात यशस्वी. अतिशय सुंदर चेंडू होता.
आता काही एक रन नाही.
नाही.
बाईस रन आहेत, फक्त थोडेसे रन आहेत, याची दक्षता घ्यायची.
तसंच ना, एक बॉल एक असतं पाय उडवशील.
शेवटचे काही चेंडू बाकी या षटकातील.
नियम पुरे ठेवा.
ऑफसाईडच्या दिशेने तटवला, पॉईंटच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न. एक धाव नक्कीच पाहूया, दुसरी धाव होते का? दोन धावा इथं पूर्ण झालेल्या आहेत.
तूच बांधता देशील नंतर. इकडे रे.
षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते सहा. सहा चेंडू सहा धावा.
अमीर, तू का नाही ओढ टाकलं? त्याला मारतात नाही येत, विसरलं
टाकी नाही, प्रॅक्टिस नाही ना बॉलिंग.
तर कसले आहे?
बॅटिंग काय कधी पण करू शकतो.
अजूनही सात गांगवाडी संघाकडून सलामीचे फलंदाज मैदानात. गोलंदाज हर्षल हर्षद धोपेश्वर संघाचे कर्णधार, क्षेत्ररक्षण होय काय? सॉरी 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 केव्हीजे स्पोर्ट ओनर मधुकर जाधव यांची टीम आहे. आणि मला वाटतं पंचांचा इशारा पाहूया, not out. अतिशय सुंदर चेंडू होता, राहीलला काही समजला नाही. हर्षद याची सुंदर गोलंदाजी.
सुंदर तटाला चेंडू स्वतःच्या गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण करताना हा केव्हीजे स्पोर्ट या संघाचा गोलंदाज. यष्टी रक्षकामध्ये बदल आणि हा चेंडू नो पहिला एक धाव तर नक्कीच अतिरिक्त धाव धाव संख्येत होतो तो बदल. धावसंख्या झाले आठ. आपल्या सुंदर तटाला चेंडू मात्र एका धावेसाठी आणि फलंदाज बाद होतो.
रनआउट
रनआउट आहे ना.
पहिला धक्का.
काय काय खेळतात तुम्ही? काय लागू व्हिडिओ शूटिंग आहे, व्हिडिओ दाखवायचं नाही काय?
हा सुद्धा नो चेंडू.
तुम्ही काय बोलू नको रे.
सुंदर तटवला चेंडू. मला वाटतं एका धावेसाठी नक्की पाहूया. दुसरी धाव होते का? दुसऱ्या धावेला रन आउट होणार आणि पंचांचा इशारा शेवटी अब्रार बाद.
बोलला राहण्याच्या
पहिला धक्का.
किती आहे सांग.
सुंदर चेंडू होता, पाहूया रनआउट होतोय का? आणि पंचांचा इशारा, फलंदाज बाद.
आ आ आ आउट दाखवतो.
जय डावखुरा फलंदाज रोशन. सुंदर तटवलेल्या पहिल्या चेंडूवरती मला वाटतं बाद होणार.
आई बारक्या पोरात मारलं होतं.
तिसरा धाव. सुंदर तटवला चेंडू शिवप्रसाद मीर याच्याकडून घरच्या क्षेत्राच्या पाहूया रनआउट होणार का? आणि चौथा धक्का. आणि आता घणाघाती फलंदाज रवी गांगवाडी संघाकडे नॉन स्ट्राईकला गेला तर रवी जोडची जागा घेण्यासाठी डावखुरा फलंदाज मैदानात.
हा नो चेंडू मात्र जातो एका धावसाठी. पाहूया दुसरी धाव घेतात का. अशाच दोन दोन धावा घेण्याच्या प्रयत्नात पंचांनी पण आलाय तो गांगोडचा वाघ रवी आणि हा त्याला काही चेंडू समजलेला नाहीये. सन्मान दिला या चेंडूवरती. पाहूया पुढील चेंडू कशी खेळी करणार. मला वाटतं चौकार मारायचा नादात जाणार आणि मारलाय तो षटकार.
बसतच नाही
पहिला चेंडू आणि त्या स्वरूपात मारलाय. मला वाटतं हा जाणार चौकार. अरे बापरे, चेंडू मात्र का दिसला नाही. डोळे झाले बंद, चेंडू जातो सीमा रेखा पार. चौकार. बॅट्समॅन नेम दादा हर्षद पुन्हा एकदा टॅप मारण्याचा प्रयत्न मात्र अरे बापरे, दोघांनी अडकवला की काय. वा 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 वा, अतिशय सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. आत्ताच्या धावा नाही येत. बॅट्समॅननी लक्षात घ्यायचं, चेंडू सुटल्याशिवाय स्टेप आउट करायचं नाहीये. चला चला चला, पुढे पुढे पुढील चेंडू सुंदर तटवलेला आहे. हा चेंडू मात्र एका धावेसाठी पाहूया. जहीरनी दिलाय एक धाव बक्षीस म्हणून. आताच्या दोन धावा. धावसंख्येमध्ये बदल. धावसंख्या झाली ती अभय बाहुबली सात. चेंडू एकमेकांकडे देत आहेत. गांगवाडीचा वाघ रवी याने चेंडू अडकवलाय आणि हा षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धाव संख्या होते प्रणय पराटकर. स्कोर सांगायचा आहे नऊ. पहिल्या षटकात धावसंख्या झाली नऊ. आता आलाय गोलंदाज गांगवाडीचा वाघ रवी. हा चेंडू सुंदर टाकला. पाहूया दक्षिण सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव तर नक्की, दुसरी धाव घेणार का? ओव्हर थ्रो स्वरूपात, परंतु नाही, एका धावेवरती समाधान.
प्रॅक्टिस नाही बरोबर.
व्हिडिओ आहे व्हिडिओ
दहा धावसंख्या झाले. रवी याचा पुढील चेंडू टाकण्यासाठी सुंदर चेंडू होता, परंतु पंचांचा इशारा हा वाईट चेंडू.
तुमची आता टीम आलेली आहे ना?
हा नो चेंडू चिरागाची सुंदर फलंदाजी आणि जो थ्रो मारलाय तो जातोय कुठल्या स्वरूपात एक धाव. परत एकदा धाव मिळतोय. आताच्या दोन धावा. ह्या दोन धावांनी धावसंख्या होते ती सॉरी तीन धावा.
ए पाचकू ए हातात मार.
जाणार सीमा रेखा पार. टॅबवर टॅप, टॅबवर टॅप मारताय ते केव्हीजे स्पोर्टचे फलंदाज अतिशय सुंदर खेळ करतायत.
आहेत रे आहेत.
धावसंख्या झाली सतरा. शेवटचे दोन धाव पाहिजेत. रवीने जर ह्या चेंडूवरती विकेट काढली, विकेट काढण्याचा संबंध येत नाही मला वाटतं. आयुष
बस रियान.
ए, ऋषी.
वा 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 वा, काय सुंदर क्षेत्ररक्षण केलंय रेयाने. मला वाटतं हा जाणार चौकार.